नमस्कार नाशिककर. 2 दिवसांपूर्वी आपण प्रमोद महाजन उद्यानाचं लोकार्पण केलं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि काल आणि परवा संध्याकाळी या उद्यानामध्ये खूप प्रचंड गर्दी आबालवृद्धांनी केली. 4 ते 5 हजार लोक जवळपास एका वेळेस या उद्यानामध्ये उद्यानाचा आनंद घेण्यासाठी आलेले होते. त्याचा मला खूप मनापासून आनंद झाला. परंतु एक वाईट गोष्ट मला खूप मनापासून खटकली आणि काही भीमची जी फॅमिली आहे त्याच्या वाघावरती चढून काही मुलांनी फोटो काढला, त्याच्या शेपटीला हलवत बसले. काही लोक अशी आहेत की जी लहान मुलांची खेळणी आहे त्याच्यावरती आई आपल्या मुलाला घेऊन स्वतः त्या खेळणीवरती बसलेली आहे आणि ज्या ठिकाणी प्राणी लावलेले आहेत तिथे रॅलिंग केलेलं आहे तरी देखील आपल्या मुलांना त्या ठिकाणी उतरून त्याच्यामध्ये त्यांनी फोटो काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यांना विनंती करेन की हे उद्यान आपल्या सर्वांचं आहे, आपल्या सर्वांसाठी आहे आणि आपण सर्वजण मिळून त्याला जपू. काही दिवस बंद ठेवत आहोत जोपर्यंत महानगरपालिका याच्यावरती सिक्युरिटी नेमत नाही आणि पूर्ण.